नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळ विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूक संदर्भात लोणावळा शहर येथे पुणे जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष संग्रामदादा अशोकराव मोहोळ यांची मावळ विधानसभा निरीक्षक म्हणून नेमणूक संदर्भात त्यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग आयोजित करण्यात आली होती. यावेळी लोणावळा शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे प्रभाग बूथ अध्यक्ष बी एल ओ या संदर्भात आढावा घेण्यात आला व काँग्रेस पक्ष संघटना येणाऱ्या विधानसभेसाठी पूर्ण तयारी झाल्याचे सांगण्यात आले. काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे त्याचप्रमाणे मावळ तालुक्यामधील काँग्रेस पक्ष संघटनांबाबत आढावा घेण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत सातकर, तालुका अध्यक्ष यशवंतराव मोहोळ, प्रदेश सचिव निखिल कवीश्वर, माजी अध्यक्ष प्रमोद गायकवाड, नारायण आंबेकर, माजी नगरसेवक अशोक मावकर, माजी नगराध्यक्ष राजीव गवळी, माजी नगरसेवक मारुती तिकोने, माजी नगरसेवक बाबूभाई शेख, ज्येष्ठ नेते कमुभाई, राजीव फलके, खंडू तिकोने, महिला तालुकाध्यक्ष पुष्पा बोकसे, माजी नगरसेवक सुवर्णा गायकवाड, रुपाली क्षीरसागर इत्यादी मान्यवर काँग्रेसचे आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्व सेलचे अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मीटिंग संपन्न झाली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.